बुलढाण्यात भाजप आणि शिवसेनेमध्ये चांगलीच वादाची ठिणगी पडली आहे. गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, तर आता डिफेंडर कारवरून वार पाहायला मिळत आहेत. बुलढाण्यात 17 ऑक्टोबर रोजी 1.5 कोटी रुपयांची डिफेंडर कार आली आहे, जी एका कंत्राटदाराच्या नावावर आहे. याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी केली आहे. चला तर आपण बघूयात काय म्हणाले भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे.
मी 1.5 कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली. पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी का याची?
नाही नाही, मुख्यमंत्र्यांचा पदचा विषय नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्राचे कामं पडले हे तर इथलाच आपला PIB करू शकतो.
याविषयी आमदार संजय गायकवाड यांना विचारले असता ते म्हणाले,
त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि 1.5 कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे 100% कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे?
त्या गाडीवर MLAचा सिम्बॉल पण टाकलेला आहे.
MLAचा सिम्बॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत. आता जोपर्यंत माझ्या मी त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं, मला पाहू दे जरा दिवाळी असतो मला वापरून, मग तेवढ्या करता सिम्बॉल आहे त्याच्यावर. सगळ्या गाड्या सारख्याच आहेत, काय त्यात काय फरक नाही. त्या कुत्र्याला काय उत्तर द्यायची गरज नाही मला.